तुकाराम बाबांच्या लढ्याला अखेर यश. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी तलाव येथे दाखल झालेच पाहिजे. सदरचे काम तातडीने सुरू करावे यासाठी चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्त परमपूज्य तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी संख येथे अमरण उपोषण व रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या उपोषणाची शासनाने दखल घेतली असून सदर काम आजपासूनच सुरू करत आहोत. काम करण्यासाठी मशिनरी ही जागेवरती आलेले असल्याचे सांगत म्हैसाळच्या अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती तुकाराम बाबा व आंदोलकांना केली. ठोस लेखी आश्वासन व मशिनरी जागेवर आल्याचे फोटो व व्हिडिओ अधिकाऱ्यांनी दाखवल्यानंतरच रस्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. संखमधील मुख्य चौकातच हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने रस्त्याच्या तिहेरी बाजूला वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावर झालेली होती. त्यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केलेला होता. आंदोलनात तुकाराम बाबा अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड, सौंदीचे सरपंच तानाजी पाटील, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ, डॉक्टर रवी किरण म्हेत्रे, महातेश स्वामी, सलीम अपराध, बसवराज बिराजदार, गगय्या स्वामी, महेश भोसले, चनप्पा औटी, नारायण कोरे, संजय हादिमनी, संतोष पाटील, अनिल उदगेरी, महेश सूर्यवंशी, उमरानी, बिरान्ना कोहळली, कन्याकुमार हत्ताळी, प्रशांत भगरे, सचिन कुकडे, शिवलिंगप्पा तेली, काशीराया रेनगोंडा यांच्यासह बागडेबाबा मानवमित्र व पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
काहो साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव वेडा झाला.
उशिरा लाविला गाव सरकार, उशिरा लाविला, पाण्यासाठी जीवा वेडा झाला, पाण्यासाठी.
वेडा झाला, पाण्यासाठी जीवा वेडा झाला.
पाण्यासाठी देवा सोडलं घरदार, सोडला संसार, जीव वेडा झाला. पाण्यासाठी देवा सोडलं घरदार, सोडला संसार, जीव वेडा झाला. काहू साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव वेडा झाला. काहू साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव वेडा झाला.
काहो साहेब उशिरा झाला, काहो सरकार उशिरा केला, पाण्यासाठी जीवा वेडा झाला, पाण्यासाठी जीवा वेडा झाला, पाण्यासाठी जीवा वेडा झाला.
पाण्यासाठी देवा करीन एकादशी, राहीन उपवासी, जीव वेडा झाला. पाण्यासाठी देवा करीन एकादशी, राहीन उपवासी, जीव वेडा झाला. काहू साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव वेडा झाला. काहू साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव.
नमस्कार. आम्ही एक आठवड्यामागं आम्ही आणि तुकाराम बाबा यांनी सांगलीला भेट देऊन ते म्हैसाळचे पाणी योजनाबाबत आम्ही चर्चा करून तिथं निवेदन दिलं होतं. ते निवेदनद्वारे त्यांनी एक पत्र दिले. ते त्या पत्राद्वारे त्यांनी कळवले की आमचे गाव त्या म्हैसाळ योजनात जोडणा केलेली आहे आणि
पण काम चालू कधी करणार हे सांगितलं.
पण काम कधी चालू करणार हे सांगितलं नाही. त्यामुळे आम्ही ह्याच्यात समाधान.
ते फोटो घे मला कुठे.
8 दिवस 8 दिवस
तिथून आम्ही सगळे इथं उपोषण बसून आणि रक्त घ्या, पाणी घ्या म्हणून सांगितले. मग त्यांनी काय त्याचे उत्तर, फक्त आम्ही चालू करतो, सोडतो बरं आणि येतो ती तसंच म्हणायला लागले. हे तारीखाला आम्हाला काम चालू करते म्हणलं तर 6 महिन्याचं पाठीमागं आणि 6 महिन्याच्या पाठीमागं पण काम नाही. आणि परत आम्ही सांगलीला सगळीकडे निवेदन दिलं. मग निवेदन दिलं तर पण आम्ही काम चालू करते म्हणून एवढंच उल्लेख दिला त्याने.
आज या ठिकाणी श्री संत बागडे पाणी संघर्ष समितीच्या व श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं संघ या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवली होती. आणि ह्याच अनुषंगाने 10/7/2024ला आम्ही सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात ऑफिसमध्ये जाऊन पत्र, लेखी पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. आम्ही 6 महिन्यापूर्वी जेव्हा रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका अंकलगी या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये घेतली होती, त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात करू. आम्ही त्याच अनुषंगाने त्यावेळेसपासून आम्ही उपोषण थांबवलं आणि 6 महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर पुन्हा एक आम्ही अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की 22 तारखेपासून जर कामाची सुरुवात जर नाही झाली तर पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीचं आंदोलन रास्ता रोको 22 तारखेपासून आम्ही सुरुवात करणार. त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात केली. पण ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की आजपासून की ह्या कामाची सुरुवात कार्यस्थळावरती मिशन आलेले आणि मिशन येऊन कामाची सुरुवात आजपासून होणार अशा पद्धतीची भूमिका ठेवलेली आहे. जर खरोखर त्या ठिकाणी मिशन आले असेल तर आजचं आमचं उपोषण थांबवतो, पण ते काम जोपर्यंत पूर्ण होत नाही, त्याचं वड्यात पाणी, नदी वड्यामध्ये पाणी, तलावामध्ये पाणी जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन संपलेलं असं जाहीर होत नाही.
काय परिस्थिती आहे की ज्यामुळे तुम्हाला हे आंदोलन करावं लागलं?
आम्हाला जत तालुक्यामध्ये साहेब 2019 पासून बघितलं, 2019 मध्ये जत तालुक्यामध्ये 120 टँकर त्या ठिकाणी होते. 2019 मध्ये 46 36 टँकर जत तालुक्यामध्ये चालू होत्या. आता देखील जून संपलेला आहे, जुलै संपला आहे, ऑगस्ट महिना चालू होतोय देखील अजून देखील समाधानकारक पाऊस जत.